रामकृष्ण हरी मैत्रिणी, मी तुम्हाला याच्या आधी कोंबड्यांचा व्हिडिओ पाठवला होता बघा. अगदी सगळं सविस्तर सांगितलं होतं आपण कसं त्यांना ठेवलं आहे, कसं काय. हे बघा, ह्या त्याच कोंबड्या आहेत. त्यावेळेस खूप छोट्या होत्या, आता बघा किती मोठ्या आहेत. याच्यात म्हणजे सगळ्या गावरानच ह्या. हे त्यांचं पाण्याचं तळं बिळं व्यवस्थित अगदी. आणि मी तुम्हाला याच्या आधी दाखवलेलं आहे हा व्हिडिओ, त्याच्यामुळं मी तुम्हाला परत एकदा दाखवते. आता महिना दोन महिने झाले असेल तुम्हाला दाखवलेलं, महिनाभरच झाला असेल, महिना किंवा पंधरा दिवस झाले असेल. आणि हो का, आता या कोंबड्या छानपैकी आता बाहेर सोडलेल्या आहे, अगदी खातात मस्तपैकी रमल्यात. आणि इकडं आहे ना त्यांना हो का एक रेक रॅक केलेलं आहे असं खालवर बसायला बिसायला बाहेर दिवसाच्या मस्तपैकी. तिकडं पाण्याचं तळं आहे आणि इकडं मस्तपैकी त्या झाडावर सावली खाली बसतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ छोटासा कसा वाटला नक्की सांगा मैत्रिणी. चला बाय.